तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण ग्राउंड संदर्भात आणि हॉल तिकीट संदर्भात अतिशय महत्त्वाची चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, तुमची जी ग्राउंडची डेट आहे आणि ग्राउंडची जी तारीख आहे, तर मित्रांनो बघा, आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की मे नंतर तुमचं ग्राउंड होणार आहे, मेच्या अखेरीस. ठीक आहे, परंतु मित्रांनो बघा, आता तुमचे मतदान वगैरे जे चालू आहे, ठीक आहे, सर्व जे त्याच्यात व्यस्त झालेले आहे पोलीस कर्मचारी, सर्व स्टाफ, त्यामुळे तुमचे ग्राउंडचे जे मुदत आहे किंवा तुमची ग्राउंडची जी तारीख आहे ती पुढे ढकलण्याचे जास्तीत जास्त चान्स आहेत. कारण मित्रांनो बघा, हे सर्व त्यांची जी प्रक्रिया आहे, निवडणूक प्रक्रिया सर्व आटोपल्यानंतरच तुमचे जे ग्राउंडविषयी अपडेट येणार आहे समोर. त्यामुळे भरपूर विद्यार्थी आता कन्फ्यूज झालेले आहेत की ग्राउंड केव्हा होईल. कोणी मे अखेर सांगतं, कोणी जूनमध्ये सांगतं, कोणी ऑगस्टमध्ये सांगतं. तर मित्रांनो, तसं काही नसतं. जसं संपूर्ण शासनाची जी प्रक्रिया असते, निवडणूक वगैरे शासकीय कामकाज असतात, संपूर्ण पूर्ण झाल्यानंतर तुमची जी ग्राउंडची प्रोसेस आहे ती लवकरात लवकर ते चालू करतील. तर मित्रांनो, असं परफेक्ट कोणीच सांगत नाही की ग्राउंड या तारखेपासून सुरू होणार आहे. तर कोणी म्हणतं जूनपासून, कोणी म्हणतं ऑगस्टपासून. तर मित्रांनो, असं काही नसतं. जी त्यांची प्रोसेस आहे ती लवकरात लवकर प्रोसेस झाली तर तुमच्या ग्राउंडची लगेच ते फटक्यात तुमचं ग्राउंड घेतील मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार तुमचं जूननंतर पण ग्राउंड होऊ शकतं. ठीक आहे, जूननंतर पण तुमचं ग्राउंड शक्यता आहे दाट होण्याची, परंतु असं परफेक्ट नाही सांगू शकत की याच तारखेला होणार आहे, त्याच तारखेला होणार आहे. मित्रांनो बघा, तुमच्या ग्राउंडचे जे हॉल तिकीटचे त्या तारखा आहेत ते 4 ते 5 दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट येऊन जातं मित्रांनो. हे तर तुम्हाला पण माहिती आहे की 4-5 दिवस अगोदर तुमचे हॉल तिकीट यायला सुरुवात होऊन जाते. तर मित्रांनो, जशी ऑफिशियल माहिती येईल किंवा GR येईल किंवा काय येईल तेव्हा मी तुम्हाला सांगणार की हॉल तिकीटची अपडेट काय आहे, काय आहे, काय नाही. ठीक आहे, तर मित्रांनो, परंतु आपण असा अंदाज काढू शकतो की या पुढच्या महिन्यात ग्राउंड सुरू होऊ शकता, या महिन्यात होऊ शकता. परंतु हे निवडणूक वगैरे सर्व ज्यांची आता प्रक्रिया चालू आहे ते सर्व आटोपल्यानंतरच तुमची ग्राउंडची दाट शक्यता आहे, चान्सेस आहेत होण्याची. आणि भरपूर विद्यार्थ्यांना डबल फॉर्म संदर्भात पण बघा, डबल फॉर्म आता आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं की डबल फॉर्म अपडेट, तर कोर्टाने पण निर्णय दिलेला आहे की डबल फॉर्म रद्द होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. परंतु बघा आता पुढे काय प्रोसेस होते काय नाही. ठीक आहे, तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पोलीस भरती संदर्भात असून नवीन माहिती, नवीन अपडेट, वयवाढ, पोलीस भरती सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. सर्वप्रथम तुम्हाला आपण माहिती देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. जे बी मी व्हिडिओ बनवत असतो, जे बी माहिती टाकत असतो, जे बी काही नवनवीन अपडेट तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो, सर्वप्रथम तुम्हाला माहिती चॅनलवर आपल्या मिळत असते. आणि आपण डेली अपडेट, डेली आपले व्हिडिओ बघत चला मित्रांनो. डेली आपण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. दररोज दररोज एक दोन आपले रोज व्हिडिओ असतात यूट्यूबवर काही ना काही अपडेटविषयी. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओने अपडेट आपल्या बघत चला. चॅनलला लाईक आणि शेअर करत चला. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.